तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पहाटेचे झाले आहेत आता जवळजवळ 3:30. आंघोळी ही झाली मस्तपैकी, कारण आंघोळी लवकर करावं लागतं त्या, कारण गाड्या पुढं जायच्या, त्या गाड्यामध्ये आपल्या पिशव्या असते त्या मोठ्याच्या मोठ्या, आपलं सगळं सामान असतं त्याच्यामध्ये, आणि ते पुढं चालले त्या आपल्याला चालत जायचं असतं. तर सौदा झालं का?
हा, ओके एकदम.
बरं बरं, चला तयार आहे म्हणा की सगळं?
हा, समजत तयार.
सगळं तयार आहे. काय काय आंघोळ होते. बापू आंघोळ झाली का? बापू आंघोळ झाली का? झालं. सावधान कुठं आहे? संडासला. बर बर बर. तर जवळजवळ सगळं झालंय, गाड्या हलायला लागले त्या. आता सध्याला ही लोकेशन आहे गुलटेकडी मार्केटचं, आणि गुलटेकडी मार्केटमध्ये एकतर तरकारीच्या गाड्या येते त्या आणि ह्या दिंडीच्या गाड्या, परत बाहेर निघायच्या नाही त्या, म्हणून गडबड चालू आहे.
गाडीला गाडी लाव, गाडीला गाडी लाव, गाडीला गाडी लाव. ए बाबा,
महाराज लोक लागली गडबड करायला. काय म्हणाले माऊली, कुठला आहे तुम्ही?
टेंभुर्णी.
चला चला चला, झालं का? उरकलं का?
ओरखलं की आता चालू झालं.
चला आता हळूहळू हळू पुढे चला. अय ना ना, परसाकडला झालं का तुमचं? लय गर्दी आहे काय? रांगा लागले तर काय? तिथं गुलटेकडी मार्केटला परसाकडे जायचं लय अवघड आहे बरं का. हे बायला मोठ्या रांगा असते त्या,
गर्दी लय आहे म्हणा.
लय आहे ना. बर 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 बर.
काय नाही, निवांत आहे सगळं. लवकर उठून, लवकर उठल्यामुळे लवकर सगळं झालं, नाही तर उशिरा उठलं की सगळे आपदा व्हायला.
आता तुम्हाला वाटलं उजडलंय काय की, पण ह्या मोठ्या मोठ्या लाईटी आहे त्या. वर बघा, अजून अंधार बुडू काय, वर काय दिसत नाही.
उजाल्यासारखं वाटतंय की.
वा वा, मी उठल्या उठल्या म्हणलं उजडलं का काय करू असतो.
आता 3, 3:30 वाजले ते.
3:30 वाजले ते आताशी.
म्हणजे कमीत कमी आपल्याला दीड तास टाइम आहे अजून.
हा, अजून हलायला तास दीड तास टाइम आहे. 5 वाजता नाही तर 4 वाजता हलायचा हळूहळू. आजचा लांब लचक टप्पा आहे, दम घेत दम घेत दम घेत, देवाचं नाव घेत नाव घेत नाव घेत पुढे जायचंय आपल्याला. तर आता दिवस उगवायचा टाइम झालेला आहे, चालत चाललोय आम्ही आता. अजून पुण्यातच आहे आम्ही, थोड्या वेळाने हडपसरमध्ये पोहोचू आम्ही. आणि होतंय काय बरं का, काय काय लोक
घोड्याची रेस आली मला.
हा हा हा, बर बर, तिथं आलोय, त्या इथं मैदानापाशी आलोय.
घोड्याची रेस. हा, घोड्याची रेस म्हणायचं.
हा, तर काय होतंय, वाटणारी केळं वाटते ती, आणि केळ खाऊन झालं की वाटताना चांगल्या भावाने वाटते ती, अशी तरकाली.
हॅलो.
देवाच्या खाली झोपून जायचं.
रस्त्यावर टाकते ती, काय काय जणांचा पाय घसरतात, त्याच्यामुळं मला वाटतं केळं कोणी वाटू नये. टरकाली अशी रस्त्यावर पडते ती, पाय घसरलं की माणसं पडते ते, आदू होते ते. त्याच्यामुळं साबुदाण्याची खिचडी किंवा बाकीचं काय असं वाटावं लोकांनी. तर गावगावच्या दिंड्यांचा माऊलीच्या दिंडीमध्ये प्रवेश झालेला असतो. प्रत्येक दिंडी ओळखायची कशी, आपापली दिंडी ओळखायची कशी, त्याची खूण असते. काय काय ना असं गजर लावलेलं असते, फुलं लावलेलं असते. आता ह्याला रुटीची फांदी बांधलेली आहे बघा. काय काय ना वेगवेगळे फुगे असतात, काय काय ना अशी प्रत्येक दिंडीची वेगवेगळी खूण असते आणि आपापल्या दिंडीच्या मागं सगळ्यांनी चालायचं असतं. चालून चालून पाय दुखायला लागलं, जरा ठेपा घेतलाय आमच्या दिंडीनं. बसलोय आम्ही सगळेजण इथं आता. सगळेजण वाट चालू जाईल अजून. प्रत्येक दिंडीची जशी वेगवेगळी खूण असते तशी ह्या दिंडीची बघा खूण आहे इमान. अशा हजारो दिंड्या माऊलीच्या दिंड्यात समावेश झालेला असतो. या केळाच्या सालट्यावरनं पाय घसरून बरीच लोक पडली बरं का. की वाटणारा चांगल्या भावाने वाटतो, खाणारा बी पोटाचा आग इजवायसाठी खाते ते. पण काय होतं, फेकून दिली रस्त्यावर टरकाली की पाय घसरणार आहे हो काही, आणि लोक पडणार आहे ते. त्याच्यामुळं वाटणार आणि केळं वाटू नका. किंवा मग आता दिंडीत पडते ती माणसं, दोघं तिघं पडली माझ्या तिघं, आता काय करायचं. तर आता माझ्याबरोबर आहेत दिंडीचे चोपदार. काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर बिचितकर, गाव केम, आमच्या जवळचंच गाव आहे.
हनुमंत बिचितकर.
तर किती वर्ष झालं दिंडीत येत आहे तुम्ही?
9 वर्ष झालं.
9 वर्ष झालं दिंडी चालू आहे. 9 वर्ष तुम्ही चोपदारच आहे. कसा काय अनुभव आहे? काय
अनुभव चांगला आहे यातला.
सगळ्यांना घेऊन जायचं,
माऊलीच्या सोहळ्यात येणाऱ्याला चांगलं आहे, समजायला आनंद आहे.
ह्यांचं काम असं आहे की सगळ्यांना घेऊन व्यवस्थित जायचं, दिंडीच्या पुढं पुढं चालायचं, दिंडीला मागं ठेवायचं, दिंडीला विसाव्याच्या ठिकाणी थांबवायचं, <laughs> भजन कीर्तनाचा कार्यक्रम करायचा, हरिपाठ, हे सगळं कार्यक्रम करायचं, ह्यांच्याकडे काम असतंय.
हो. हा हा, थांबवायचा. हरिपाठ, भजन, कीर्तन. हा
तर पायी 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 जायचंय आता, कुठं ठेपा घ्यायचा कुठं नाही, हे सगळं ह्यांच्या हातात आहे.
हो, ठरलेलं असते.
हा, आता वेळ आहे 8 वाजलेले आहे त्या आणि हडपसरच्या आसपास आम्ही आलेलो आहे. आणि आता पुढं ब्रिज एक लागेल आणि ब्रिजवरनं तिथनं वळायचं आहे आपल्याला. सध्या चालू आहे आपलं फराळाचं, आज एकादश आहे. काय बापू मग कसं काय, बरं आहे का?
काय नाही, बरं आहे आता.
काय थकवा फिकवा काय नाही ना?
काय नाही, काय नाही,
लय थकवा झाला आणि काय सांगायचं.
नाही नाही हो, चालतं ते बापू, निबारगडे आहे अजून आणि काय हलकाय काय? हो हो ना ना, कसं काय चाललंय मग?
चांगला फोटो काढून घे बापू. काय पण 10 फराच्या फिरत
ना ना, हसतच पळते ते लगेचच, हसतच मोहर मोहर पळते ते, आहे का नाही?
मग काय
हा, तर विसावा.
आता मी ना एक एक झेंडा घेतो, तेवढं पाठीव गावाकडं झेंडा घेतलेला आहे.
हा हा, होय होय, पाठवतो की, चालतंय चालतंय.
लोकांमध्ये आता इकडे दोघ जण आता.
हा हा, तर खुश आहे अजून, तर सगळे हसू नाही ते अजून, बघू आता काय होतंय पुढं. होय, आता इथनं आपल्याला बाजूला निघायचं, तुकाराम महाराजांची दिंडी समोर सरळ जाणार आणि आपण उजव्या हाताला वळण घेणार आता.
आता पालखीची विभागणी झालेली आहे, पालखीची विभागणी झालेली आहे. तुकाराम महाराजांची दिंडी एकीकड आणि ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी एकीकड झाली आता.
होते की नव्हते हा प्रश्न पडेल, कारण आज तुम्ही पाहिलं, आज सर्व प्रेमांचं अयोध्येमध्ये मंदिर बांधण्यासाठी पुरावे मागण्यात आले. तर येणाऱ्या काळामध्ये जर हे गडी किल्ले नाही राहिले तर येणारी पिढी महाराजांचे पुरावे मागल्याशिवाय राहणार नाही.
तर आता वाजलेत 9 वाजून 15 मिनिटं आणि हडपसर आम्ही जवळजवळ ओलांडलेला आहे. समोर डोंगर दिसतोय, ते घाटच आहे बहुतेक. थोड्या वेळात आपण घाटापाशी पोहोचणार आहे. आता बरीच पुण्यातली मंडळी चालत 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 यायला लागलेले आहेत. सासवडपर्यंत ते येतात. घाट पूर्ण झाला की परत माघारी येतात. बरीच पुण्यातली मंडळी दिसते ती.
भोगभोगिताची आटला भेद ज्ञान गिळून गाव गोविंद गा.
कैसा वासुदेव बोलतो बोल, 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 कैसा वासुदेव बोलतो बोल.
आता सकाळचे वाजले 10 आणि दिंडी इथं थांबली या फराळ करायला. आज एकादश आहे. विसावली दिंडी आता सगळ्या पाया दुखायला लागलं, सगळ्याचं पाय दुखायला लागला. आता पुढं घाट आहे, घाट चढायचा आहे, त्याच्यासाठी थोडी अजून ताकद पाहिजे अंगामध्ये, एनर्जी पाहिजे. हो ना ना नाना नाना बी कटाळा जरा चालून चालून. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आता साबुदाण्याची खिचडी, वेपर्स, फराळाचं सगळं आता इथं वाटप चालू आहे. आणि एवढं खाल्लं की परत आपल्याला जरा एनर्जी आली की चालायचं का हो. हा, आपण आलोय आता माऊलीचा विसावा, पालखीचा विसावा इथं असतो, तिथं आलोय आपण आता. पुढं आता घाट चालू होईल आणि पाऊस लागला. हा पाऊस लागला आता. एक वैशिष्ट्य आहे तर दिवे घाटात पाऊस येतो म्हणजे येतोच, 4 थेंब का होईना पडतात. तर आपण आलोय आता देवाची उरळी, देवाच्या उरळीच्या गावी आलोय आणि समोर आपल्याला घाट दिसतोय आता. हा, लोकांना अन्न वाया कशी घालवते ते बघा आता. अन्न वाया कशी घालवते ते लोक, बरोबर का? अन्न असं वाया घालवावं का? आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्यावं, नाहीतर घेऊ नये, पण असं वाया घालवू नये अन्न.
ते एखाद्या मुखात जाईल ना ती.
आता बरीच लोक वाटते ती बरं का जाताना, काही कमी नसतं खायला प्यायला, काही कमी नाही, पण उगा घ्यायचं थोडं तोंडात टाकायचं आणि फेकून द्यायचं, ही चांगलं नाही.
टीव्हीवर जाते काय?
हा होय, काय घरी निरोप द्यायचा आहे का?
टीव्हीवर जाते.
काय निरोप द्यायचा आहे का?
काय नाही, काय नाही, जाते काय ना.
<laughs> आता आपण आलोय ग्रामपंचायत वडकी. तर आम्ही आलोय आता दिवे घाटाच्या पायथ्याशी विसाव्याला, कारण की आता इथनं पुढं घाट चालू होतंय. तर नाना असं विचारू काय काय नाना कसं वाटतंय, बरं आहे का?
चांगलं चालतंय ना, काय झालं?
चालतंय का?
चालतंय.
होय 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 होय. काय पाय फी दुखते का?
नाही नाही नाही, काय नाही, थोडं दुखते नाहीच म्हणायचं आता.
नाही का? थोडं दुखते ते, लय नाही. <laughs> हा ज्ञानू तुझं कसं काय
एवढं तेवढं नाही, व्यवस्थित आहे, आपल्याला काय अडचण नाही आपल्याला.
हाय? आमचं सगळ्याचं व्यवस्थित आहे, फक्त पाय दुखते ते एवढंच आहे, बाकी काय नाही झालेलं. तर आबाळ आले जरा थोडं उष्णता कमी झाली. मग लय ऊन पडलं होतं, लय ऊन पडलं होतं आणि जीव घामे घाम झालता. पण तिथं जरा पाऊस पडला माग आणि आता जरा थंड वारं सुटलं की बरं वाटायला लागले. आता इथनं 13 किलोमीटर राहिले बघा, जवळजवळ 20 किलोमीटर चाललो आम्ही, 13 किलोमीटर राहिले फक्त. आता तेवढं झालं की आपण मुक्कामालाच गेलो तिथं. आजचे दिवस मुक्काम, परत उद्याच्याला मुक्काम, उद्याच्याला निवांत आहे एकदम.
उद्या परवा.
जी काय पायफी दुखलेलं उद्याच्याला राहून जाते, परत नव्या दमानं चालायला चालू करायचं.
10 रुपयाला शेंगदाणे.
काय नको इथं सगळी वाटते ते खाऊन खाऊन कंटाळा आला.
आम्ही बी वाटतो ना मग.
हो नाही, नको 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 नको, आम्हाला नको, आम्हाला नको. थोडं अंग टाकलं म्हणजे पाठ जरा हलकी पडल, त्याच्यामुळे जरा पडलोय जरा, बरं वाटावं जरा, आणि बरं वाटायला लागले जरा, असं पाठीला जरा विसावा मिळाला इथे. आता एक अर्धा पाऊण तास थांबणार आहे इथं, परत चालायचं आहे आपल्याला. चला विसावा घेतला, आता विसावा घेतला, आता घाट चढायला चालू करायचा आता आपल्याला. हळूहळू हळूहळू.
उकळाशी बंधन, उकळाशी बंधन, देवकीने वाहिला यशोदेने पाडिला, देवकीने वाहिला यशोदेने पाडिला. आन परताना भिजल माझे अंग.
आपण आता दिवे घाट चढून वर आलोय. झेंडेवाडी म्हणून गाव आहे इथं, त्या गावात आलोय आता. सपाट झालंय सगळं आता चढ चढून. आहा हा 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 नाना, आता कसं वाटतंय? <laughs> कमरा जाम झाल्या आमच्या, लॉक झाल्या कमरा.
लॉक झाला.
हो हो, तर पोचलो एकदा तर आम्ही.
अयो, घाटात ना तशी बाहेर म्हणा.
हा, घाटातनं वर निघालो आणि आता इसावा घेतलाय जरा, जरा बसलोय आता पोटात. नाही कुठं कुठं चालले?
माणसं जिकडे तिकडे खायला चालले.
पुढं जायचंय काय?
मग आता नका देवाला जायचं.
बर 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 बर.
चला चला चला.
तर आता इसावायला बसलो जरा आणि थोडस राजगिऱ्याची चक्की खातोय आता. नाना बी आणि आम्ही बी. नाना एवढी चक्की खाल्ली होती का कधी आपण कधी? हो,
चक्की काय
सकाळ धरणं चक्की आहे.
सारखं तोंड चालू आहे पण गेली कुठं चक्की पताच लागा नाही नानाची तर.
कालच्या
होय नाना,
सारखं चालून चालून पाय दुखा लागला.
चालून चालून पाय दुख. आता घाटवर चढून आलोय आता. होय,
आता बरं वाटलं असेल की जरा, आहे का नाही?
हा
हा,
लांब टप्पा बसायची, लांब टप्पा आहे म्हणलं.
लांब टप्पा आहे हो, लय लांब टप्पा आहे.
आता इथनं अजून 6 का 7 किलोमीटर आहे. अजून 6-7 किलोमीटर.
5-6 किलोमीटर आहे नाहीत ना?
लांब असेल राव.
नाही नाही, तेवढंच आहे.
मला माहिती इकडे लय लांब आहे सासवड.
लांब आहे अजून.
12 किलोमीटर.
अजून नाही नाही नाही, 5-6 किलोमीटर राहिले.
नाही नाही, 6 किलोमीटर तर हीच गाव आहे.
आहे की मोबाईल?
तुम्हाला कुठं सासवडमध्ये मुक्काम आहे ना?
सासवडला काका आहे तिथं.
सासवडमध्येच की. सासवड इथनं लय नाही आता.
10-12 किलोमीटर.
बघा की मोबाईलवर कळतंय लगेच. होय.
नाही, ते लय दिवसापासून आहे.
बर बर बर, बघू.
हा, मी 4 वर्ष झाला.
हां.